मित्रांनो, राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक तसेच निराधार व्यक्तींना विशेष सहाय्य योजनेअंतर्गत संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना मासिक 1500 रुपयांचे आर्थिक सहाय्य या ठिकाणी देण्यात येत असते. तर मित्रांनो, या योजनेमध्ये आता एक महत्त्वाचा आणि मोठा बदल करण्यात येणार आहे. म्हणजेच या योजनेचे पैसे जे आहे, जे अनुदान आहे ते लाभार्थ्यांना DBT द्वारे जमा केले जाणार आहे. म्हणजेच डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा न करता जे आधार संलग्न बँक खाते असतील त्यामध्ये DBT द्वारे हे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आता यासाठी लाभार्थ्यांना मात्र आपले जे बँक खाते आहे त्याला आधार क्रमांक लिंक आहे की नाही, आपली DBT सुरू आहे की नाही हे या ठिकाणी चेक करावे लागणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या आधार क्रमांकाला जर मोबाईल क्रमांक लिंक असेल तर तुम्ही एका मिनिटात तुमच्या मोबाईलवर ही सर्व प्रक्रिया जाणून घेऊ शकता. तुमच्या बँक खात्याला या ठिकाणी आधार क्रमांक सीडिंग केलेला आहे की नाही ते चेक करू शकता. तर आपण या व्हिडिओमध्ये चेक करणार आहोत की तुम्ही तुमच्या बँक खात्याला आधार क्रमांक सीड केलेला आहे की नाही ते चेक करू शकता. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुमच्या बँक खात्याला या ठिकाणी आधार क्रमांक लिंक केलेला आहे की नाही हे चेक करण्याकरिता सर्वप्रथम तुमच्या आधार क्रमांकाला मोबाईल क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुमचं आधार बँक सिडिंग स्टेटस चेक करण्याकरिता सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये आधार कार्डची जी अधिकृत वेबसाईट आहे ती ओपन करून घ्यावी. ती माय आधार असं सर्च करावं गुगलमध्ये किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आलेली आहे. तर आधारची ही ऑफिशियल वेबसाईट ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इनचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करून घ्यावे. त्यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकून आणि कॅप्चा कोड टाकून या ठिकाणी लॉग इन विथ OTP याद्वारे लॉग इन करायचं आहे. तर सर्व माहिती व्यवस्थित भरल्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावर एक OTP पाठवण्यात येईल. तो OTP या ठिकाणी घेऊन तुम्हाला लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तर OTP व्यवस्थितरित्या टाकल्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करावे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे तुमची आधारची प्रोफाईल या ठिकाणी ओपन होऊन जाईल. तर आधारची प्रोफाईल ओपन झाल्यानंतर साधारणतः 5व्या क्रमांकावर या ठिकाणी तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस दिसेल. तर त्या बँक सीडिंग स्टेटसवर या ठिकाणी क्लिक करावे. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं बँक सीडिंग स्टेटस तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, माझं जे बँक अकाउंट सीडिंग स्टेटस आहे ते ॲक्टिव्ह आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाला हे जे आधार लिंक आहे ते झालेलं आहे. 29 जून 2020 रोजीच हे जे आहे तर लास्ट टाईम अपडेट झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचं बँक सीडिंग स्टेटस चेक करू शकता. या ठिकाणी जर तुम्हाला कोणतीही बँक दाखवत असेल तर त्याच बँक खात्यात तुमचं जे निराधार योजनेचं अनुदान आहे ते या ठिकाणी जमा होणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्ही तुमचं आधार बँक सिडिंग स्टेटस चेक करू शकता. आणि हे चेक केल्यानंतर जर तुमचं आधार बँक सिडिंग स्टेटस या ठिकाणी ॲक्टिव्ह असेल, त्यामध्ये बँक लिंक असेल, तर तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयात जाऊन या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेचं जे विभाग असते, जे ऑफिस असते, त्या ठिकाणी चेक करायचं आहे की त्या ठिकाणी काही कागदपत्रांची मागणी केलेली आहे की नाही. कारण बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी तुमच्याकडून कागदपत्रे मागितली जात आहे, जर तुमचं आधार बँक सिडिंग स्टेटस बरोबर असेल तरी सुद्धा. आणि समजा जर तुमचा आधार बँक सिडिंग स्टेटस या ठिकाणी नो दाखवत असेल, कोणतंही बँक लिंक नसेल, तर मात्र तुम्हाला या ठिकाणी बँकेत जाऊन तुमचा आधार बँक सिडिंग स्टेटस करावं लागणार आहे. त्यासाठी NPCI ला लिंक करण्याकरिता एक फॉर्म तुम्हाला या ठिकाणी भरून द्यायचा आहे. त्या फॉर्मची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.